मी जास्त वेळ न दवरता आजचे सन्माननीय विशेष अतिथी डॉक्टर अक्षय आंबेडकर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
जय भीम. विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माझे आजोबा आनंदराव रामजी आंबेडकर, माझे आजोबा मुकुंदराव रा आनंदराव आंबेडकर, तसेच माझे वडील दिलीप मुकुंदराव आंबेडकर यांच्या सर्वां प्रतिमास मी त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी नवयान बुद्ध फ्रंट, मोरळ पार्क लाईन व सन्मान प्रतिष्ठान फ्रंट यांनी मला सत्कार समारंभासाठी बोलवलेले आहे. इथे आज भरपूर प्रमाणात स्टुडंट आणि महिला आलेल्या आहेत, तर खूप आनंद होतो या सगळ्यांना बघून. मी प्रथमतः आसोले साहेबांचं अभिनंदन करतो की तुम्ही मला इथे बोलवलं. तसेच मंगेश पवार आणि त्यांचे सहकारी यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी भीमा कोरेगाव येथील ज्यांना अटक झाली, ज्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्यासोबत ते उभे राहिले आणि त्यांना निर्दोष मुक्तता दिली, त्यासाठी पण त्यांचे धन्यवाद करतो. तसेच आपले वाघमारे साहेब यांनी आपल्याला कसं पुढे जायचं आयुष्यामध्ये, I P एसची जर्नी कशी असते ही सांगितलेली आहे. तसं साहेबांनी तर सांगितलं की कसे I P S त्यांनी घडवलेले आहेत. तसं माझ्या घरात पण दोन तीन I P S आहेत. माझा मामा जो आहे तो ॲडिशनल सी पी ठाणे आहे आत्ता. तर मी जाऊन बघतो की पोलीस असतील, I S अधिकारी असतील, यांची किती पॉवर असते, यांच्याकडे किती बोलतो ना, काही करू शकतात ते लोक. म्हणजे समाजाला अगर त्यांनी ठरवलं की समाजासाठी गोष्ट करायची तर त्यांना कुठचाही राजकारणी जो पॉलिटिशियन असतो तो आडवा येऊ नाही शकत. का नाही येऊ शकत? ब्युरोक्रॅसी. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियानी ब्युरोक्रॅसी एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर बनवलेली आहे. का बनवली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यात असा विचार का आला असेल की एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पूर्ण पॉवर असली पाहिजे? भरपूर साऱ्या संस्था आहेत ज्या पूर्ण जगामध्ये भरपूर साऱ्या डेमोक्रॅटिक कंट्री आहेत, प्रेसिडेन्शियल कंट्रीज आहेत, भरपूर साऱ्या वेगळ्या वेगळ्या कॉन्स्टिट्यूशन मानणाऱ्या कंट्रीज आहेत. पण इंग्लंडमध्ये ही Indian I P S service चालू असायची. ती इंडियन सर्व्हिस आहे ती आपण आता तिला खूप मोठी सर्व्हिस मानतो, पण त्या टायमाला तुम्हाला माहिती आहे सर्व्हिस का चालू केली होती? बाहेरगावून जेव्हा इंग्लंडचे लोक यायचे तर त्यांना पैसे द्यावा लागायचे, जास्त पे करावा लागायचं, पे करावा लागायचा, त्यांचा खर्च उचलायला लागायचा, त्यांना पेन्शन द्यावा लागायची. मग ब्रिटिशांनी काय केलं, इंडियन लोकांनाच का नाही रिक्रूट करत आपण? एज्युकेशन सिस्टम फुकट भेटलेली नाही आपल्याला.
या ब्रिटिशांनी आपल्यावर लादलेली सिस्टम आहे असं बोलतो, पण ती चांगल्या पद्धतीने लादलेली आहे. आणि हे कोणी ओळखलं? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी ओळखलं की एज्युकेशनची पॉवर आहे एज्युकेशनची ती केव्हा आली? जी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस आहे ना, हीच गोष्ट जी आहे तिने एज्युकेशन इंडियामध्ये एंट्री दिलेली आहे. Education act seventeen fifty four जो आला तो ब्रिटिशांनी का घेऊन आले की इंडियन जी करन्सी, इथून जे आपण बोलतो ना की इंडिया सोन्याची चिडिया होती, घेऊन चाललेले सगळं, तर त्यांना जो जेवढी संपत्ती होती ना ती त्यांना घेऊन जायची होती, इंडियात टाकायची नव्हती कधी परत. पण त्यांनी एज्युकेशन सिस्टम यासाठी दिलं कारण का अगर हा व्यक्ती शंभर रुपयाला काम करतोय पण इंग्लंडवरतून आणलं त्याला तर त्याला एक लाख रुपये पगार द्यावा लागायचा. तर त्यांनी काय केलं, एज्युकेशन सिस्टम इथेच राबवली, इकडच्याच व्यक्तीला शिकवलं, क्लरिकल पोझिशन पर्यंत शिकवलं. जास्त मोठी पोझिशन नसायची तेव्हा इंडियन सर्व्हिसेस मध्ये, जास्त मोठी पोझिशन नसायची. त्यांनी शिकवलं आणि त्यांना क्लरिकल जॉब्सला लावलं. पण इंडियन आपण लोक एवढे स्मार्ट होतो की आपण त्यांच्या कंट्रीमध्ये गेलो आणि अजून उच्च शिक्षित झालो. बघताय प्रोसेस बघा, ही अशी शंभर दोनशे वर्षाची प्रोसेस नाहीये, फार मोठा काळ लागला. आपल्या समाजापर्यंत आतापर्यंत शिक्षण पोहोचलंच नाहीये. आता मी तुम्हाला सगळ्यांना बघतो, तुम्ही शिकताय, संघटित होताय, मला खूप आवडतं या सगळ्या गोष्टी की आपला समाज पन्नास साठ वर्ष बाबासाहेबांना जाऊन त्याच्यानंतर देखील आपण आज एवढ्या प्रमाणातच आहोत. आज किती मोठा समाज आहे या भारत देशात आपला, पण आपण तरी पण मागेच आहोत ना. आपल्या सगळ्या लोकांवरती आज पण अत्याचार होतात आहेत. मंगेश पवारांसारखे वकील आहेत म्हणून निर्दोष मुक्तता होते. पुढे जाऊन वकीलच नाही झाले आपल्या क्षेत्रामध्ये तर आपली मुक्तता कोण करणार? शिकण्याची गरज समजते का? शिकलं पाहिजे आपण. शिकण्याची गरज यासाठी की उद्या आपल्या समाजावरती, आपला समाज नव्हे तर इतर कुठच्याही समाजाच्या महिलांवरती, इतर कुठच्याही समाजाच्या शोषण झालं, त्यांचं उत्पीडन झालं तर त्यांना काय केलं पाहिजे, आपण त्यांच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. त्याच्याने काय समजतं आपल्याला? इक्वालिटी कळते. सगळ्यांनी सोशल सायन्स हा विषय तर दहावीपर्यंत असतोच सगळ्यांना, राईट? कॉन्स्टिट्यूशन हा विषय पण असतो. आर्टिकल फोर्टीन ऐकलंय? काय article fourteen? Right to equality. Right to equality म्हणजे काय? फक्त राईट टू इक्वालिटी आहे. त्याच्याने काय होतं, काय भेटतं आपल्याला? आपण हा सगळे सोबत बसलोय ना, ही राईट टू इक्वालिटी आहे. कॉन्स्टिट्यूशननी बोललं नसतं ना तर पोलीसवाले आले असते, घेऊन गेले असते, बोलले असते राईट टू इक्वालिटी नाही का बसले. In one union formation, group formation constitution of इंडियाने आपल्याला ग्रांट केलेलं आहे. कुठून आले सगळे आर्टिकल? हवेतून नाही आले, बुद्धीतून आले. Knowledge, knowledge is the power.
नॉलेज जी आहे ती कुठून येते? अभ्यासाने येते. आता हे प्रियंबल जे वाचतोय आपण, हे प्रियंबल आहे, मराठीमध्ये हिंदीमध्ये असेल, पण आपण पहिल्या पानावर बघितलेलं आहे याला, प्रियंबलला. प्रियंबल तुम्हाला माहिती आहे? मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला माहिती आहे प्रियंबल आधी लिहिलं की कॉन्स्टिट्यूशन आधी लिहिलं? तुम्हाला काय वाटतं, कॉन्स्टिट्यूशन आधी लिहिलं की प्रियंबल आधी लिहिलंय? प्रियंबल आधी लिहिलंय. ते एकट्यानेच अभ्यास केला, तुम्ही नाही केला अभ्यास. प्रियंबल जे आहे ना ते तुम्हाला सांगतो, आपण स्वातंत्र्य व्हायच्या आधी लिहिलेलं होतं प्रियंबल. ह्याला ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन पण म्हणतात. ह्याच्यात ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन होते. मोतीलाल नेहरू आणि त्यांची जी कमिटी होती त्यांनी ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन पास केलं होतं. त्याच्या अनुषंगाने हा सोशलिझमचा जो क्लॉज आहे ना तो आलेला आहे. आणि ह्याच्या आधारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया लिहिलेलं आहे. चौदा देशांचा अभ्यास केलेला आहे. आता मला सांगा, इंग्लंडमध्ये क्वीन आहे, राईट? क्वीन ऑफ इंग्लंड म्हणतात. मग आपल्याकडे प्रेसिडेंट काय आहे? आपण ब्ल्यू प्रिंट, इंडियन कॉन्स्टिट्यूशन the blueprint of England constitution, right? It's a Magna Carta, okay. तर मला सांगा, आपल्याकडे प्रेसिडेंट काय आलाय? क्वेश्चन आहे ना, क्वेश्चन आला पाहिजे ना की त्यांच्याकडे किंग आहे, क्वीन आहे, राईट? इंग्लंडची क्वीन आहे एलिझाबेथ. मग आपल्याकडे का नाही कोणी राजा? आपल्याकडे तर किती राजे होते? ह्याला काय म्हणतात? क्युरिओसिटी म्हणतात. क्युरिओसिटी म्हणतात की आपल्या इथे का प्रेसिडेंट आहे, आपल्यावरती तर इंग्लंडचे लोक राज्य करायचे. क्वीन ऑफ इंग्लंड होती आपली राणी, right? By eighteen fifty of eighteen fifty eight ऍक्टनी Queen Elizabeth is the crown head of India, right? हे ऐकलंय ना सोशल सायन्समध्ये सगळ्यांनी. मग मग प्रेसिडेंट का आला, क्वीन का नाही आली? कुठून घेतलेलं आहे? प्रेसिडेंट कुठून तरी उचलला असेल ना, कुठच्या तरी कॉन्स्टिट्यूशन मध्ये. या जगाचे जेवढे युनायटेड स्टेट्स आहे, कॅनडा आहे, फ्रान्स आहे, या सगळ्या कॉन्स्टिट्यूशन मधून काय काय उचललेलं आहे ना आपण. चौदा कॉन्स्टिट्यूशनचं मिक्सचर म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Indian constitution, world largest constitution आहे, सगळ्यात मोठं रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे वर्ल्डमध्ये, जे इमेन्स पॉवर देतं. कोणाला माहिती आहे? पीपलला. गव्हर्नमेंटला जेवढी पॉवर नाही तेवढी पीपलला पॉवर आहे. पाच वर्ष आवडला नाही घरी जा, पाच वर्ष आवडला नाही घरी जा. आणि तसंच नाही, फक्त पीएम आणि सीएम ला नाही, तुम्ही इव्हन आमदार, खासदार, नगरसेवकांना पण घरी पाठवू शकता. What is this? Universal adult franchise.
अमेरिका सगळ्यात पुढे आहे, राईट? जगामध्ये आपण अमेरिकेला सगळ्यात पुढे मानतो. वोटिंग राईट जी युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाईज जे आहे ते कधी भेटलं अमेरिकेला? भारताच्या आधी भेटलं की भारताच्या नंतर भेटलं? काय वाटतं तुम्हाला? की महिलांचा जो अधिकार आहे, तुम्हाला जो वोटिंग अधिकार आहे तो अमेरिकेला आधी भेटला, अमेरिकनच्या महिलांना, की तुम्हाला आधी भेटला? काय वाटतं तुम्हाला? म्हणजे अमेरिकाचं स्वातंत्र्य सांगतो सतराव्या शतकात झालेलं आहे अमेरिकेचं स्वातंत्र्य, आणि आपलं स्वातंत्र्य आता एकोणीसव्या शतकात झालेलं आहे. तर त्यांना आधी अधिकार भेटले वोट द्यायचे की तुम्हाला अधिकार आधी भेटले महिलांना? काय वाटतं तुम्हाला? भारतीय महिलांना आधी अधिकार भेटले, त्यांच्यानंतर स्वातंत्र्य होऊन देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय महिलांसोबत सगळ्या भारतीय लोकांना एक समान दर्जा देऊन सगळ्यांना बोललं की सगळ्यांनी वोटिंग करायची. नाईन्टीन फिफ्टी टू साली जेव्हा बाबासाहेब आंबेडकर उभे होते ना, हे जेव्हा संविधान बनवलं, युनिव्हर्सल ॲडल्ट फ्रँचाईज हे द्यायचं नाही म्हणून विरोध झाला होता असेंब्लीमध्ये. विरोध झाला होता की महिलांना जे अशिक्षित आहेत, अडाणी आहेत, यांना कशाला मतदानाची गरज आहे, यांना काय मतदान करता येणार आहे, यांना काय व्हॅल्यू कळणार आहे, यांना काय समजणार आहे. बाबासाहेबांचं उत्तर काय होतं माहितीये? त्या महिला घर चालवतात ना तुमचं, मग हा देश पण चालू शकतात. या एका शब्दावरती कोणी विरोध नाही केला आणि युनिव्ह युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाईज हे पास झालं. आज एवढं मोठं इलेक्शन झालंय लोकसभेचं, आज मोदी साहेब कॉन्स्टिट्यूशनला घेऊन डोक्याला धरून बसलेत. का बसलेत? बघतोय ना आपण, का बसलेत? Because constitution पुढे कोणी नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा याचा जो मूळ मंत्र दिलाय ना, त्याचा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा पण पा कुठचंही पुस्तक उघडाल त्याला बघायचं, हे आधी आलंय आणि नंतर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आलेलं आहे. किती मोठी गोष्ट आहे की आपले जे पूर्वज होते ज्यांनी हा देश घडवला, मग ते आपल्या विरोधात असो या विरोधात नसो, जे आपल्या सोबत होते त्या सगळ्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. सगळ्यांकडून शिकण्यासारखी काहीतरी गोष्ट आहे. मी भरपूर लोकांना बघतो महात्मा गांधींना त्या लोक द्वेष करतात, हे करतात, पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की महात्मा गांधींनी नॉन व्हायलन्स घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विरोधी नव्हते ते, बाबासाहेबांनी त्यांचा कधीच विरोध केलेला नाहीये. सगळे बोलतात बाबासाहेबांनी विरोध केला नाही. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला हरिजन म्हणू नका, आमचा जो उद्धार आहे तो उद्धार कसा होईल ते सांगा. पण त्यांच्यावरती त्यांच्या समाजाचा एवढा दबाव होता की त्यांनी आपलं ऐकलं नाही. पण बाबासाहेबांनी बाबासाहेबांना जे करायचंय ते त्यांनी करून दाखवलं. तसंच आपल्याला जे वाटतं, आपल्याला जे करून दाखवायचंय ते आपण करून दाखवायचंय. डीपीएसपी ऐकलं? D P S Ps, Directive Principles of State Policies.
Part four of the Indian Constitution काय आहे? Directive Principles of Indian Policies. We all are educated, right? So tell me, what does Directive Principles of State Policies mean? काय म्हणतं? काहीतरी अर्थ आहे ना या वाक्याचा, काहीतरी अर्थ आहे. काय अर्थ असेल Directive Principles of State Policies? ते डायरेक्टिव्ह आहेत म्हणजे काय की निर्देश आहेत स्टेटला की कुठचाही लॉ बनवायच्या आधी ह्यांना बघायचं. फंडामेंटल ड्युटीज आहे, कुठचाही लॉ बनवायचा ह्यांना बघायचं. फंडामेंटल राईट्स आहे, कुठचाही लॉ बनवायचा आहे ह्यांना बघायचं आहे. आपण खूप वेळा ऐकतो ना, सुप्रीम कोर्टने सांगितलं की हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे. सुप्रीम कोर्टला असं काय निर्देश दिलेला नाही आहे. अगर तुमचे fundamental rights, fundamental duties, directive principles यांच्यामध्ये कुठचाही प्रॉब्लेम आला या तुमचं त्याच्यात ते चिन्हाचा प्रकार केला कुठच्याही सरकारने असो, लगेच अनकॉन्स्टिट्यूशन डिक्लेअर होतं. काय होतं? आपले अधिकार कोणी काढू नाही शकत. एवढा इझी नाही आहे काढणं अधिकार. बाबासाहेबांनी एवढं जटिल करून ठेवलेलं Indian Constitution. Article three sixty eight, it means amendment of the Constitution. म्हणजे काय अमेंडमेंट? आपण एखाद्या गोष्टीला अमेंड करू शकतो, त्याच्यात बदलाव करू शकतो, पण फंडामेंटल राईट असे आहेत ना, ते काढू शकत नाही. सस्पेंड होऊ शकतात, त्यांना सस्पेन्शनची पॉवर आहे, पण ते मग एमर्जन्सी, हेल्थ, मोरॅलिटी हे सगळे त्यांचे कारण आहेत. म्हणजे बघताय, म्हणजे उद्या जाऊन कोणी असा विचार केला की अरे आपल्याला आज एमर्जन्सी डिक्लेअर करायची, नाही डिक्लेअर करू शकत, डिक्लेअरच नाही करू शकत. का नाही डिक्लेअर करू शकत? कॉन्स्टिट्यूशन मध्ये येतं ना. भारतीय संविधानाची पॉवर बघताय, सगळ्यांना नतमस्तक व्हायला लागतंय. का नतमस्तक होत आहे? कोणा कशासाठी? बुद्धी. बाबासाहेबांची क्युरिओसिटी विचार करा. माणूस अठरा तास, एकोणीस तास अभ्यास करत बसायचा. जसं यांनी सांगितलं, डॉक्टर ऑफ सायन्स दोन वर्ष तीन महिन्यात डिग्री कंप्लीट केली. आजच्या काळात ती डिग्री येतच नाही, डिग्रीच बंद केली. एवढी कठीण डिग्री आहे की डिग्रीच बंद केली. का डिग्री बंद केली? काहीतरी कारण असेल ना. कारण हे आहे की त्या टाईपची मुलं भेटत नाही. आपण बिझी आहोत, Instagram, Facebook, YouTube, Snap, everything everything is okay. आपण करतो सगळं, पण किती लिमिट किती आहे, तास किती आहेत दिवसातून किती? आता इंस्टाग्रामवरती नवीन फीचर आहे, त्याच्यात तुम्ही तुमची आवर्स मोजू शकता, किती तास तुम्ही इंस्टाग्राम बघताय. युट्यूबवरती पण तुम्ही सेटिंग्समध्ये जाऊन बघू शकता किती तास बघताय तुम्ही YouTube per day, per hour, how much time you are spending on that.
There are various channels. आता त्यांनी सांगितलं जसे ते साहेब आता त्यांनी चॅनल उघडलेलं आहे, अशा चॅनलला व्हिजिट करा, व्ह्यूज द्या त्यांना, लाईक्स द्या, कमेंट्स करा. का करा? आपले जे चॅनल आहेत, आपले जी लोक काम करतात आहेत, ज्या पद्धतीचं काम करतात आहेत, मंगेश पवार साहेबासारखे जे लोक आहेत ह्यांच्याकडे जा, बसा, लॉ कसा शिकायचा, लॉनी काय होऊ शकतं. आज मी सांगतो की वकील गेला एखादा पोलीस स्टेशनमध्ये ना, तर समोरचा पोलीसवाला घाबरतो की काय काय सांगायला आलाय हा. का? शिक्षणाची पॉवर आहे, एज्युकेशनची पॉवर आहे. म्हणजे एवढं कॉम्प्लेक्स बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं कॉम्प्लेक्सिटी निर्माण केलेली आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. आज महिलांना जेवढे अधिकार आहेत, म्हणजे मला खूप आनंद होतोय. माझी आजी जी आहे ना शैलेश आंबेडकर आणि तिची आई, त्या पहिल्या शिक्षिका आहेत आपल्या समाजाच्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आहे ना माझ्या आजीला त्यासाठी निवडलं, कारण का ती पहिली शिक्षिका, तिची आई पहिली शिक्षिका आणि ती पण शिक्षिका, त्यासाठी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडलं, मुकुंदराव आंबेडकरांसाठी. म्हणजे एक गोष्ट बघताय की बाबासाहेबांना किती शिकलेले लोक आवडायचे. म्हणजे एज्युकेशनची पॉवर बघा, म्हणजे माणूस कुठल्याही कुठे जातो. म्हणजे आज तुम्ही इथे बसलेला आहात, उद्या अगर I P S आणि I S selection झालं, M P S C, U P S C, S S C, C G L, I B S, हे सगळ्या एक्झाम्स आहेत. एकदा ऑफिसर झाला ना की ते ऑफिस तुमच्या ताब्यात असतं. You can act what you want. का म्हणतो मी की अधिकारी झालं पाहिजे, पॉलिटिशियन का नाही झालं पाहिजे? पॉलिटिशियन तर मोस्ट इझी जॉब आहे, पण पॉलिटिशियनला आहे ना मन जिंकायला लागतात आणि ऑफिसरला फक्त पुस्तक जिंकायला लागतं. आणि बाबासाहेबांनी पुस्तक जिंकलं आणि संसदेत जाऊन बसले आणि अख्ख्या देशाला गाजवलं. आज ब्युरोक्रेसी आहे ना, it's the fourth pillar, it's the fourth pillar of the Indian constitution. What does bureaucracy does? घरी जाऊन बघा ब्युरोक्रेसी काय करते. आज जसं साहेबांनी सांगितलं की आपल्या समाजाची महिला चीफ सेक्रेटरी आहे महाराष्ट्राची, उद्या सीएम हे सरकार पडलं ना, सगळं पॉवर तिच्या अंडर. आता मोठं कुठे बीएमसीचं सरकार नाहीये, जे बीएमसी कमिशनर आहेत, म्युनिसिपल कमिशनर, त्यांच्या अंडर आहे सगळं. बीएमसी त्यांच्या अंडर चालवतात. ते लेफ्ट बोलले तर लेफ्ट, ते बोलले राईट बोलले तर right. Education nothing, education is the power. साहेब त्यांच्या घरी येतात, मुख्यमंत्र्याला हे करायचं असेल मुख्यमंत्री त्यांना फोन करतात की हे काम करायचं आहे. व्हॉट का मुख्यमंत्री स्वतः पण तर करू शकतात ना, पण त्यांना का सांगतात? ते त्या चेअरमध्ये आहेत, त्या चेअरची पॉवर आहे. तसं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमॅन होते ना, he was in the power. आणि त्या पॉवरने त्यांनी आपले अधिकार दिलेत, असे प्रचंड अधिकार दिलेत ना. अनटचेबिलिटीचा क्लॉजच टाकलाय, डायरेक्ट आर्टिकल टाकलाय. कोणी सांगू शकतो आर्टिकल अनटचेबिलिटी, अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटीचा काय आर्टिकल आहे?
ते लाईनीतच येतात, ते सगळे एफ आरच्या फंडामेंटल राईट्सच्या सोबतच येतात. तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे. मी सांग, abolition of untouchability, abolition of titles, हे आर्टिकल्स आहेत. कोणी उद्या विचारलं की तुम्हाला कोण हक्क देतं, तुम्ही दलितच आहात, तुम्ही पीडितच आहात, असं आहे तसं आहे, तुम्हाला विचारलं काय सांगाल? काहीतरी सांगितलं पाहिजे ना त्यांना, काहीतरी बोलाल ना, काय बोलाल? आर्टिकल सेव्हन्टीन बोलणार, एटीन बोलणार. चला मी आर्टिकल पण सांगितले सेव्हन्टीन एटीन, आता ह्याच्यापैकी आर्टिकल तरी सांगा कुठचं आहे. कुठचा तरी आर्टिकल असेल ना सेव्हन्टीन आणि एटीन पैकी. एक तर अबॉलिशन ऑफ टायटल आहे आणि एक अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी आहे. बघता बाबासाहेबांनी अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी आणि एक आर्टिकलच दिला, तो पण फंडामेंटल राईट्स मध्ये टाळू शकत नाही. म्हणजे पूर्णतः अनटचेबिलिटी त्यांनी नाईन्टीन फोर्टी नाईन मध्येच काढून फेकलं, तरी आपल्यावर अत्याचार होतातच आहेत ना. अॅट्रॉसिटीचे ऍक्ट्स असो काही असो, सगळ्या ऍक्ट्स मध्ये आपले लोक आहेत, काही ना काहीतरी इश्यू होतातच. आपल्या महिलांवरती सगळ्यात जास्ती, पूर्ण भारत देशामध्ये सगळ्यात जास्ती अगर अत्याचार होतात आहेत तर आपल्या महिलांवर होतात. रोज पेपरामध्ये बघतो. आज सकाळीच मी, मला एक I S अधिकारी आहे, त्यांनी व्हिडिओ पाठवला, खूप खूप वाईट व्हिडिओ होता, म्हणजे मला अक्षरशः खूप वाईट वाटलं त्या व्हिडिओला बघून. सांगली जिल्ह्यातला ते प-, मंगेश पवार, मंगेश कोणतरी आहे, त्यांची क-, आजी वारली होती तिथे. तर त्यांना आहे ना, आपल्या समाजाचे, बौद्ध समाजाचे, त्यांना प्रेत जाळण्यासाठी ना जागाच नव्हती, तर त्यांनी एखाद्या जागेवरती जाळलं, त्यांना मारण्यात आलं. कारण स्मशानभूमीच नाही आहे. स्मशानभूमी आहे पण ती इतर लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी स्मशानभूमीच नाही आहे. This is twenty twenty four, this is twenty twenty four and what we are, we don't even have a single place for cremation of any loved one. किती म्हणजे किती वाईट गोष्ट आहे. वाईट पण नाही बोलू शकत, त्याच्यापेक्षा तो शब्द पण कमी आहे की एखाद्याच्या घरती कोणी वारतं आणि त्याच्यावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि त्याला जाळायला पण जागा भेटत नाही. आज ही समाजाची परिस्थिती आहे, किती दुर्दैवी प्रस-, परिस्थिती आहे. तो व्हिडिओ बघून मी असं ठरवलं या दोन चार दिवसात तिकडे जाऊन त्या प्रश्नाचं मार्गदर्शन करावं की काय केलं पाहिजे, तिकडचा जो जिल्हा अधिकारी आहे त्यांना भेटावं, काहीतरी केलं पाहिजे ना. कोणीच नाही करणार तर कोण करणार? आपण लोकांची मदत केलीच पाहिजे ना. मग शिकलो आणि समाजाला हुकलो असं नाही झालं पाहिजे. जेवढे आपले उच्च वर्गीय शिकले ते समाजाला देणं लागतं, त्यांनी समजावं ही गोष्ट की परत समाजात यावं, एक नवीन पिढी घडवावी. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आपल्या आंबेडकर चळवळीचा जो इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त आपल्या लोकांपर्यंत नाही, सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज आम्ही इथे फक्त सत्कार समारंभासाठी नाही आलोय.
या समारंभातून तुम्हाला काहीतरी आपल्या मनात घेऊन जायचंय. हे वृक्ष जे आहे, तथागत गौतम बुद्धांनी जे ज्ञान प्राप्त केलं ते ज्ञान तुमच्या मनात घेऊन जायचंय तुम्हाला, आणि त्या ज्ञानाची जी ज्योत आहे तिला अग्नीत प्रज्वलित करायचं आहे. आणि अग्नीने काय होतं माहिती आहे ना, ऊब भेटते, जेवण बनवू शकतो, राईट? कुठे आपल्याला आगीची गरज आहे ते आग लावू शकतो, भरपूर कामं करू शकतो आगीने. पण आपल्या मनात आग असेल तर आपण काय करू शकतो विचार करा. दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊ शकतो. आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त आंबेडकर कुटुंबियातून नाही, मला प्रत्येक समाजाच्या लोकांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हवा, तेव्हाच तर आपला समाज पुढे जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मी डॉक्टरेट केली, डॉ-, बाबासाहेब आंबेडकरांची डॉक्टरेट आणि माझी डॉक्टरेट सेम सब्जेक्टमध्ये, फक्त जो टॉपिक आहे तो वेगळा आहे, right? Political science, we are both are doctor in political science. But इथे प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे, नंतर काय करायचं? तर आता तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, जसं साहेब सांगतात की U P S C, M P S सीचं मार्गदर्शन, N C R T books ऐकले आहेत? N C R T books, N C R T books सगळ्यांनी ऐकले असतील. Fifth to tenth, fifth to twelfth सगळ्या विषयाच्या, फक्त हिंदी मराठी हे सोडून सायन्स, हिस्ट्री या सगळ्यांचे ना नोट्स करा. तुम्हाला I S बनायचं आहे, तुम्हाला I S crack करायची, M P S C crack करायची, U P S C crack करायची, कुठच्याही सब्जेक्ट करायचा, एन सी आर टी वाचा. सगळ्यात आधी एन सी आर टी वाचा. तमिळनाडू टेक्स्ट बुक्स आहेत इलेव्हन्थ आणि ट्वेल्थच्या, त्या वाचा. त्याच्यानंतर भरपूर साऱ्या बुक्स आहेत, लक्ष्मीकांत आहे, डी डी बासू आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, इंडियन कॉन्स्टिट्यूशन सगळ्यात मेन आहे, मॉडर्न इंडिया, मिडिवल इंडिया, हे सगळे विषय आहेत. तुम्हाला इंजिनिअरिंग करायची आहे, इंजिनिअरिंग करा, डॉक्टरेट करायची करा, पण त्या सकट ह्या ज्या बुक्स आहेत या वाचा. तुमचं जेव्हा बेसिक क्लिअर असेल तर तुम्ही कोणाला उत्तर देऊ शकता. का उत्तर देऊ शकता? बेसिक क्लिअर आहे ना. आपण कुठच्याही एक्झाममध्ये समजा आपल्याला फोटोसिंथेसिस हा टॉपिक आला, how is photosynthesis perform, तर आपल्याला माहिती आहे ना कसं फोटोसिंथेसिस परफॉर्म होतं, because of this green leaves, right? हे लीव्स ग्रीन आहेत, त्याच्या खाली मॉलिक्युल्स आहेत जे ऍक्ट करतात आणि एनर्जी बनवतात, राईट? फूड बनवतात. बेसिकली फोटोसिंथेसिसचं काम काय आहे? फूड बनवणं. तसं आपल्या ब्रेनचं काम काय आहे? फूड बनवणं. For whom? For whom to prepare the food from the brain to the coming generations. Doctor Babasaheb Ambedkar has done that. त्यांनी काय केलंय? स्वतःच्या डोक्याने ना फूड तयार केलं. Food, what is food? Food is knowledge. And knowledge, he has prepared knowledge. The Indian Constitution is a living knowledge. त्याला बोलतात ना लिव्हिंग लेजंड आहे. का म्हणतात लिव्हिंग नॉलेज आहे? एवढ्या गोष्टी समजतात की सगळे बोलतात की ह्याच्या पुढे नाही समजू शकत. मी कॉन्स्टिट्यूशन कमीत कमी दहा वेळा वाचलंय तरी मीच विसरतो. ज्या माणसाने लिहिलं असेल तो किती वेळा विचार करत बसला असेल, मी ते विचार करतो. म्हणजे मी पॉलिटिकल सायन्समध्ये डॉक्टरेट केलेली आहे तरी मी विसरतो त्याला वाचून.
म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. फक्त काय पाहिजे? Will, will power. आपण बोलतो ना will power, will पॉवरच नाहीये. तुम्ही आज काय घेऊन जायचं इथून? फक्त सर्टिफिकेट्स, मेडल्स नाही. उद्या मला या समाजातून I P S, I S अधिकारी पाहिजे. पुढच्या पाच सात वर्षामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असाल, ग्रॅज्युएट झाल्या झाल्या तुम्हाला युपीएससी, एमपीएससी ला बसायचं आहे. साहेबांचं मार्गदर्शन घ्या, त्यांचा फोन नंबर घ्या, त्यांच्या मागे पडा आणि त्यांचं नाही झालं तर माझ्या मागे पडा. पण we have to do this. आपल्या समाजाला पुढे घेऊन जायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.